पंढरपूरच्या इसबावी परिसरामध्ये आगीची भीषण घटना घडवून आणण्याचा प्रयत्न. मध्यरात्री घरच्या खिडकीतून पेट्रोलचे बोळे टाकून आग लावून जाळण्याचा प्रयत्न. या आगीत घरातील तिघेजण जखमी झाले असून वेळेत जाग आल्याने मोठा अनर्थ टळला आहे. पंढरपुरातील इसबावी परिसर हा गुंडगिरी, वाळू माफिया आणि चोरांचा हॉटस्पॉट बनला आहे. त्यामुळे इथे कधीही, कुठेही आणि कोणताही गुन्हा घडू शकतो. आज पहाटे इसबावी परिसरातील बसवेश्वर नगर परिसरामध्ये राहणारे नागनाथ कदम हे रात्री उन्हाळा असल्याने घराची खिडकी उघडी ठेवून झोपले होते, तर घरातील काही सदस्य घराच्या गच्चीवर झोपले होते. मात्र मध्यरात्रीच्या 2:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने त्यांच्या घराच्या खिडकीतून पेट्रोलचे बोळे टाकून आग लावून दिली आहे. या आगीत नागनाथ कदम वय 65, त्यांचा मुलगा योगेश कदम आणि पुतण्या सुबोध कदम हे भाजले असून त्यांना पंढरपुरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेनंतर अग्निशामक दलाची गाडी आल्याने आग आटोक्यात आली, तर या घटनास्थळी पंढरपूर पोलीस देखील धावून आले असून आरोपींचा शोध सुरू आहे.